जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे अशी परिस्थिती विविध क्षेत्रातील कामगारांची असते. दुसऱ्याचं कोणतंही काम आपल्याला खूप सोपं वाटतं. प्रत्यक्षात हे काम आपल्यावर पडल्यानंतर त्यातील अडचणींचा डोंगर माहीत होतो. अशी स्थिती Kolhapur महापालिकेच्या डॉग स्क्वॉडची आहे. शहरातील भटकी कुत्री पकडण्याचं काम या पथकाकडं असलं तरी त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. भटक्या आणि पिसाळलेल्या कुत्र्यांचा हल्ला होण्याची भीती, अपुरं मनुष्यबळ आणि साधन सामुग्रीची टंचाई अशा प्रतिकूल परिस्थितीत महापालिका डॉग स्क्वॉडकडून भटकी कुत्री पकडण्याचं काम सुरू आहे. Kolhapur शहर आणि परिसरात भटक्या आणि बेवारस कुत्र्यांची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे अनेक जण जखमी झालेत तर काही जण रेबीजचे बळी ठरले आहेत. Kolhapur महापालिकेकडून भटकी कुत्री पकडण्यासाठी एक पथक कार्यरत आहे. या पथकात 6 कर्मचारी कार्यरत असून त्यातील तिघे जण कंत्राटी आहेत, तर कायमस्वरूपी नोकरीत असणाऱ्या तिघा झाडू कामगारांची नियुक्ती डॉग स्क्वॉड पथकात करण्यात आली आहे. दररोज 10 ते 12 कुत्री पकडण्याची जबाबदारी या पथकावर आहे. पकडलेल्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करून त्यांना पुन्हा मुक्त केलं जातं. मात्र या पथकाला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतंय. भटक्या आणि पिसाळलेल्या कुत्र्यांना पकडताना त्यांच्याकडून हल्ला होण्याची शक्यता असते. तसंच भटकी कुत्री पकडण्यासाठी आवश्यक मनुष्यबळ आणि पुरेशी साधनंही या पथकाला मिळालेली नाहीत. त्यामुळं प्रतिकूल परिस्थितीत जीव धोक्यात घालून हे कर्मचारी भटकी कुत्री पकडण्याचं काम करतायत.
रोजचे 10 वर्द्या आम्हाला करावं लागतात. 10 कुत्रे आणून त्यांचे ऑपरेशन करून 5-6 दिवस त्यांना ठेवून मेडिसिन वगैरे देऊन परत आहे त्या ठिकाणी सोडलं जातं. तर विरोध भरपूर होतो.
बरं.
विरोध पण होते, विरोध होत पण नाही. कोण म्हणते कुत्री तर नको आहेत, कोण म्हणते कुत्रे पाहिजे. त्यामुळे काम करायला पण आम्हाला थोडीफार अडचण आहे. काय कधी कुत्रं चावलं काय सांगता येत नाही. आता तुम्ही बघितलं या पद्धतीनं काम करावं लागते. कामाचं तर आपल्याला वाटत नाही, पण महापालिकेने काहीतरी साधन द्यावे एवढीच विनंती आहे. म्हणजे सपोर्टिंग करावं आम्हाला की लोक आमच्या विरोध करतात, एक वेळ मारायला पण येतात.
ठीक.
ते महापालिकेने केले तर बरोबर.
ठीक.
महापालिकेच्या आरोग्य विभागातील अमर कांबळे, भरत गणेशाचार्य आणि अमर हेगडे हे तिघे झाडू कामगार या पथकात आहेत. तर राहुल कोरवड, दीपक माने, यल्लाप्पा कोची कोरवी हे तिघे जण कंत्राटी कर्मचारी म्हणून काम पाहतायत. अनंत कुंभार हे वाहन चालक असून पकडलेली कुत्री नेण्यासाठी असलेली ही व्हॅन सुद्धा सुस्थितीत नसल्याचं समोर आलंय. एकूणच या डॉग स्क्वॉड पथकाची स्थिती धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय अशीच आहे.